आई नावाला कलंक ठरलेला भयानक प्रकार शहापूर तालुक्यातील अस्नोली गावात घडला. पोटच्या तीनही लेकींना जेवणातून विष पाजण्यात आलं. काही वर्षापूर्वी अस्नोली येथील संध्या दिनकर हिचा चेरपोली येथील संदीप भेरे यांच्याशी विवाह झाला होता. त्यांच्या पोटी तीन मुलींनी जन्म घेतला. मधल्या काळात पती पत्नीमध्ये मतभेद झाल्यानं एक वर्षापासून संध्या आपल्या तिन्ही मुलीसोबत काव्या संदीप भेरे वय दहा वर्ष, दिव्या संदीप भेरे वय आठ वर्ष, गार्गी संदीप भेरे वय पाच वर्ष अस्नोली इथं आपल्या माहेरी राहायला आली होती. घरची परिस्थिती बेताची असल्यानं ती पडघा इथं वेअर हाऊसला काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असे. तीनही मुलींना उलट्या सुरू झाल्यानं वैद्यकीय उपचार सुरू होते. उपचारादरम्यान काव्या हिचा चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नायर हॉस्पिटल मुंबई इथं तर गार्गी हिचा घोटी येथील S M B T hospital इथं मृत्यू झाला. दिव्यानं सुद्धा नायर हॉस्पिटल इथं पंचवीस जुलैला आपला प्राण सोडला. तीनही सख्या बहिणी ईश्वराला प्रिय झाल्या. वडील संदीप भेरे यांनी पत्नीवर संशय व्यक्त केला. किन्हवली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी अधिकारी नितीन खैरनार यांनी घटनेचं गांभीर्य ओळखून तात्काळ तपास सुरू केला. ठाणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक डी एस स्वामी, अप्पर पोलीस अधीक्षक अनमोल मित्तल, शहापूरचे पोलीस उपविभागीय अधिकारी मिलिंद शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तपासाची चक्र फिरले. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैरनार, महिला पोलीस उपनिरीक्षक मोहिनी कपिले, पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर तळेकर व किन्हवली पोलीस स्टाफ यांनी तात्काळ संध्या भेरे हिला ताब्यात घेतला. विचारपूस केली असता संध्या तीस वर्ष हिने दिलेला जबाब, मला तीन मुली होत्या, मी जीवनात त्रस्त होते, खर्चाचा ताण माझ्यावर होता, मला हे परवडणार नव्हतं, म्हणून मी अस्नोली येथील राहत्या घरी वीस जुलै रोजी दुपारच्या जेवणात वरणामध्ये विष टाकलं.